ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शहरामधील रस्ते, पाणी, स्वच्छता, घर आणि पाणीपट्टी या नागरी समस्या सोडवण्यासाठी सर्व पक्षीय कृती समितीच्या वतीनं क्रांती चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सुमारे 2 तास रास्ता रोको या ठिकाणी सुरू होता. त्यामुळे लग्नासाठी चाललेल्या नागरिकांच्या गाड्यांच्या या ठिकाणी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. शहरामधील पाणी नवीन पाणी योजनेसंदर्भात नगर परिषदेमध्ये संबंधित एजन्सी, तांत्रिक सल्लागार आणि प्रशासक यांच्यासोबत झालेल्या बैठकीच्या दरम्यान सदर नवीन पाणी योजनेच्या कामाबाबत विसंगती दिसून आली आहे. त्या संदर्भात झालेल्या चर्चेप्रमाणे पाणी साठवण टाकी क्षमतेबाबत, वॉल्व संख्येबाबत, पाईप आणि कनेक्शन तसेच काही शहरामधील भाग वगळण्यात आला आहे. तसेच शेवगाव शहरामधील सर्व राज्य मार्गावरील अतिक्रमण सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषद यांनी काढण्याचं काम केलं आहे. परंतु दगड माती गटारावरती पडून सर्व गटारी बंद झाल्यात. धुळीचं साम्राज्य वाढलंय. शेवगाव शहरामधील नागरिकांना त्याचा धोका निर्माण झालाय. तसेच रस्त्याच्या शासकीय हद्दीच्या खुणा निश्चित करून देण्यात याव्यात. शहरामधील जमा केलेल्या कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंडवरती प्रोसेसिंग न करणं, नालेसफाई, घंटागाडी, लाईट, फवारणी या आरोग्याच्या विषयांकडे नगर परिषद जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसून येते. नगर परिषदेनं घरपट्टी आणि पाणीपट्टीवरती आकारण्यात येणारे व्याज माफ करावं या मागणीसाठी शेवगाव समिती कृती समितीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी सर्व पक्ष नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी 4 दिवसात संबंधित खात्याची बैठक लावून संबंधित एजन्सी, तांत्रिक सल्लागार आणि प्रशासक यांच्यासोबत बैठक लावण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं.
भानगडी झालेल्या आहेत, पण इतके माजलेला धंदा या तालुक्यात आम्ही कोणाच करून देणार नाही. आम्ही चांगलं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची प्रशंसा करतो आणि निश्चित त्यांना चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहन देत असतो.
ही कोणती हुकुमशाही आणि ही कोणती मादुरशाही आहे की 1.5 तास झाला आम्ही इथं बसलो, तुमच्या जिने ती बाई येत नसेल तर आमच्याकडे माहिला त्या बैल कसं बाहेर काढायचं कळत आम्हाला. आमच्या सर्वसामान्याच्या गावातल्या मागण्या पाण्याच्या आहेत. माझा जन्म झाल्यापासून आणि सगळे उपस्थित असणारे जन्म झाल्यापासून आम्हाला 8-8, 10-10 दिवसाला पाणी. ही वाईट परिस्थिती शेवगाव शहरची आहे. अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांनी आंदोलन केलं म्हणजे आम्हाला काही पाहिजे का त्या बाईकून ती टक्केवारी गोळा करती. या शेवगावमधले दोन मोठाले बांधकाम असे आहेत का त्याचं एक बांधकामाचं 12 लाख बिल होतं, त्याच मार्च महिन्यातलं तिने मॅडमने 8 लाख केलं, OTP मॅडमने दिला. एक होतं 4.5 लाख, ते केलं 54,000. माझ्याकडे प्रूफ आहेत. हे सगळा विषय होणार आहे. पण तुम्ही आम्हाला बोट लावता तेव्हा आमचं काय, आम्ही किती बोट लावू हे तुम्हाला कळणार नाही. शेवटी ही पांढरी माती आहे, सुट्टी भेटणार नाही. आमच्या गावाला आज 12 दिवसाला पाणी आहे आणि सगळ्या नेत्यांनी 15 ते 12 दिवस पाणी आहे. आणि सगळ्या वजीर बाईंनी विस्तृतपणे मांडलं, किसन सर चव्हाणनी विस्तृतपणे मांडलं, सगळेच वक्ते बोलले. परिस्थिती काय आहे, टाक्या किती गेल्या, पाणी योजनेची काय परिस्थिती, वालची काय परिस्थिती आहे. आणि ज्यावेळेस आमच्या लक्षात यायला लागलं की 8 दिवसाच्या कमी काही गावाला पाणी आता येणार नाही, आणि आम्ही भूमिका मांडली. आम्ही नगरपालिकेत गेलो, आम्हाला प्रस्ताव दाखवा म्हणलो, नकाशा दाखवा म्हणलो, माहिती द्या म्हणलो, माहिती दिली नाही. पण 15 दिवसांनी परत बैठक करू म्हणले, बैठक नाही. आणि काही बगल बच्चे त्या व्हॉट्सअपला टाकतात की राजकारण चाललंय. राजकारण आता कोण, हा? इथं राजकारण काय, आम्हाला पाणी आहे ना. अरे जन्मल्यापासून आम्हाला 12 दिवसाला पाणी आहे आणि काय राजकारण चाललंय? अहो ज्याला वाटतं ना राजकारण चाललंय, ज्याला वाटतंय अरुण मुंडे नगरसेवकनी पैसे मागितले पाणी योजनेत, त्या चौकात फुटाने मार खाऊ आम्ही. माझ्या 7 वर्षाच्या 8 वर्षात नगरपालिकेत एकही अधिकारी सांगा किंवा माझ्या राजकारणात एकही अधिकारी सांगा अरुण मुंडेंनी इथं 2 रुपये घेतले.
क्रांती चौकामध्ये नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या गलथान कारभाराच्या निषेधार्थ आपण रस्ता रोकोचं आंदोलन करत आहोत. याच्या पूर्वी देखील अगोदर सगळ्याच वक्त्यांनी आपापल्या भूमिका मांडलेल्या. निवेदन देऊन आम्हाला 10 दिवस झाले. ज्या दिवशी निवेदन दिलं त्या दिवशी या तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी तथा या तालुक्याचे तहसीलदार यांनी हे आंदोलन होता कामा नये, रस्ता रोको आंदोलनामुळे जनतेचे हाल होतात. आम्ही देखील त्यांना विनंती केली की साहेब, 5 तारखेला लग्न तिथी आहे, काही रुग्णांना दवाखान्यात जावं लागतंय, म्हणून प्रशासनाची आमच्यासोबत एक बैठक बोलवा. माननीय तहसीलदारांनी दुसऱ्या दिवशी 4 वाजता बैठक लावली. आम्ही सर्व पक्षीय प्रमुख कार्यकर्ते आणि गावातले सुज्ञ काही नागरिक, पत्रकार मित्र त्या बैठकीला उपस्थित होतो. तहसीलदार होते, PI होते, परंतु ज्यांच्या संबंधित हा रस्ता रोको आंदोलन आहे ती नगरपालिकेचे शिव आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे की ज्याने JCB लावून शासनाचा नियमाचा बडगा दाखवून इथली अतिक्रमण काढली. 3 महिने झाली अतिक्रमण काढून, पुन्हा ते पाठक साहेब आले नाहीत. 3 महिन्यात आम्हाला दिसले पण नाही, काळा आहे का गोरा आहे का चपटा आहे का नाकटा आहे, काही दिसलं नाही आम्हाला. जेव्हा तालुक्याचे तहसीलदार मिटिंग बोलवतात तेव्हा हे अधिकारी येत नाही. याचा अर्थ काय समजायचा तुम्ही? आणि एका पक्षाचा मोर्चा नाहीये, एका पक्षाचं आंदोलन नाहीये, सगळ्या पक्षातल्या लोकांनी आपले पक्षीय मतभेद, पक्षीय जोड्या बाजूला ठेवून शेवगाव शहरातल्या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत.
संदीप देहाडराय, सी 24 तास, शेवगाव. सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.